नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भेंडी बटाट्याची भाजी. तर ही भाजी तुम्ही ऑफिसला डब्यासाठी घेऊन जाऊ शकता, तसेच मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने भाजी बनवून दिलात तर डब्बा फस्त होईल, एवढे मी 100% सांगते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतले आणि कापूनसुद्धा इथे मी घेतलेली आहे. तर एक बटाटा, मोठ्या साईजचा बटाटा सोलून पातळ स्लाईसमध्ये कापून घेतला आहे. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर पाव चम्मचभर इथे जिरे घालून घेतले. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. तर कांदा आपल्याला उभ्या स्लाईसमध्ये कापून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतून घेतल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो इथे कापून घेतलाय, तो सुद्धा घालून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. तर कांदा टोमॅटो परतून घेतल्यानंतर पाव चम्मचभर हळद घालून घेतले आणि यामध्ये आपल्याला बटाटा घालून घ्यायचा आहे. तर बटाट्याच्या स्लाईस पातळ का कापायच्या, कारण पटकन आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे त्यासाठी. तर चवीनुसार इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतल्यानंतर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटासाठी इथे मी झाकण ठेवते आणि 5 मिनिटानंतर झाकण काढून घेतलं. व्यवस्थित एकजीव करून घेते आणि बटाटा आपल्याला पाहायचा आहे शिजलेला आहे का. तर इथे पाहताय तुम्ही बटाटा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. तर वाफेवरती शिजवलेला आहे, अजिबात यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. त्यानंतर आपल्याला कापलेली भेंडी घालून घ्यायची आहे. तर भेंडी तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कापून घेऊ शकता. तर इथे 1.5 चम्मचभर तिखट घालून घेते आणि अर्धा चम्मचभर इथे बेडगी मिरचीचं तिखट घालून घेतले, म्हणजे त्याने रंग खूप छान येतो.
अर्धा चम्मचभर धनिया पावडर घालून घ्यायची आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहताय व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवूनच आपल्याला ही भाजी परतला 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहताय 5 मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढून घेतलं आहे. तर इथे मस्त अशी आपली भाजी दिसत आहे. तर इथे पाहताय तुम्ही भाजीला अजिबात तार वगैरे आलेली नाही आहे, म्हणजे भाजी आपली चिकट झालेली नाही आहे. तर ह्या ट्रिकने तुम्ही जर भाजी ही बनवलात ना तर अजिबात भाजी चिकट होत नाही, एवढे मी 100% सांगते. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर गरम मसाला अर्धा चम्मचभर शेवटी घालायचा आणि एकदम शेवटी इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. अगदी शेवटी घालायचं, अगोदरसुद्धा मी थोडंसं मीठ घातलेलं आहे पाव चम्मचभर आणि नंतर चवीनुसार इथे मी मीठ घालून घेते. तर इथे पाहताय तुम्ही चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि भाजी आपली इथे तयार झालेली आहे. अजिबात भाजी ही चिकट होत नाही आणि चवीला सुद्धा मस्त लागते ही भाजी. तर ही भाजी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये 100% बनवून घेऊन जाऊ शकता. तसेच तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा ऑफिसला जात असाल तर ऑफिसला सुद्धा अशा पद्धतीने भेंडी आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊन जाऊ शकता. अगदी झटपट होते, 10 मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. तर एका प्लेटमध्ये इथे मी सर्व करून घेते भाजी आणि इथे पाहताय तुम्ही एकदम सुटी सुटी ही भाजी तयार झालेली आहे. अजिबात त्या भाजीला तार नाही आहे, म्हणजे आपली भाजी अजिबात चिकट झालेली नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी बनवून पहा. मी सांगितलेली ट्रिक एकदा नक्की वापरा. तुम्हाला माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.